नमस्कार मित्रांनो, चला जाणून घेऊया लाडक्या बहिणीचा हप्ता कधी येणार खात्यात. Ladki Bahin Yojana 13वा हप्ता उद्याच लगे आपल्या खात्यात जमा होणार आहे. रक्षाबंधनपूर्वी मोठं गिफ्ट. Ladki Bahin Yojana 13वा हप्ता रक्षाबंधन पूर्वी महाराष्ट्रातील महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने Majhi Ladki Bahin Yojana या महत्त्वाकांक्षी सदस्य 13व्या आठवड्यातील पात्र महिलांना खात्यात जमा होणार आहे. हा आठवडा जुलै अखेरीस किंवा ऑगस्टच्या पहिल्या टप्प्यात गेला की योजना सुरू असून तिला आता वर्ष पूर्ण होत आहे. फक्त लाखो गरजू महिला दर महिन्याला 1,500 रुपये त्यांच्या खात्यात मदत करतात. महिलांच्या आर्थिक विकासासाठी ही योजना सक्षमीकरण धोरण मानली जाते. नियमित हप्ते आणि महिलांना घर खर्च आणि इतर गरजा दिल्या जातात. रक्षाबंधनपूर्वी 1,500 वर या महिला पूर्ण 1 12 महिलांना नियमित आर्थिक मदत देत आहे. या मदतीमुळे अनेक महिलांसाठी घर खर्च, शिक्षणाचा खर्च, उपचार खर्च, इतर खर्च आणि खर्च पूर्ण केले आहेत. या दिवशी रक्षाबंधनाला महत्त्वाच्या सणांधीच आर्थिक मदत निर्णय घेणे आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी PCC समजली जात आहे. या लाभ सध्या दरमहा 2.41 कोटी महिलांना लाभला आहे. ह्या मदतीमुळं महिलांना आर्थिक आधार आणि जीवनासाठी अधिक चांगले आहे. सरकारच्या या निवडीचा निर्णय अनेक कुटुंबांना दिलासा देणारा आहे. महिलांना आर्थिक मदतीचा मोठा आधार. महिला ही महाराष्ट्रातील चालू आणि जी एक महत्त्वाची योजना आहे. आर्थिक योजना दुर्बल महिलांसाठी या जीवनाचा मुख्य उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांचा मान उंचावणे हा आहे. यापैकी मुख्य महिलांना समाजात आणि सक्रिय घटक पात्र महिलांना 150 आर्थिक मदत दिली जाते. व्यवस्था त्यांच्या खात्यावर जमा केली जाते. विशिष्ट महिलांना घर किंवा इतर गरजा भागवता शिक्षण घर सरकारचा हा उपक्रम महिला सक्षमीकरणासाठी सकारात्मक पाऊल मानला जातो. महिलांना त्यांच्यानुसार आर्थिक मदत करण्याची गरज आहे. काही महिलांना ही दिन शिक्षक उपयोगासाठी आहे, जे काही जणी घरातील गरजासाठी आणत आहेत. काही स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या मदतीमुळे महिलांसाठी आत्मविश्वास वाढला आहे. अनेक महिलांना सांगितलं आता की स्वतःचे निर्णय घेतात. घरातील आर्थिक जबाबदारी स्वीकारण्यासाठी त्या सक्रिय भूमिका घेतात. संपूर्ण कुटुंबाच्या विकासात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. हप्त्यावर जमाव. गेल्या काही दिवसापासून पुढील क्रमवारीत जमा होत आहे. 12वा आठवडा जुलैच्या पहिल्या आठवड्यात जमा होणार आहे. आता 13वा आठवडा कधी याकडे अनेक महिलांचे लक्ष लागले आहे. सध्याच्या स्थितीत अहवाल 13वा आठवडा जुलैच्या शेवट एक आठवडा नंतर म्हणजे 24 जुलै नंतर किंवा ऑगस्टच्या सुनावणीची शक्यता आहे. सरकारकडून हप्त्याचे वितरण उत्पादनानंतर नियमित होत आहे. किती विलंब करू शकलो पण वजन हे निश्चित आहे.
दोन हप्ते समूहात दिले. याचा लाभ दोन घटकात दिला जातो, 1.5 + 1.5. या त्यांच्या खात्यातील त्यांचे अर्ज आणि कागदपत्रे पूर्ण महिलांना नियमानुसार आहेत आणि ज्यांची DB direct bank transfer खातं तयार आहे. नंतर आणखीच पात्र महिलांना त्यांची जबाबदारी त्यांच्या खात्यात जमा केली जाईल, ज्या संपूर्ण मूळ पैसे त्वरित आणि सुरक्षितपणे लाभार्थी समोर होईल. यासाठी सर्व महिलांना आर्थिक मदत करावी. कोणत्याही आनंदाची खात्री आहे. सरकारी आर्थिक सक्षमीकरणासाठी महिलांसाठी योजना आहे. सरकार पुढील योजना या तेव्हापासून या गोष्टीची काळजी घेणे ही पात्र महिलांना त्यांच्या वंचित स्वरूपासाठी असू शकते आणि प्रत्येक खाते बँकवर अपडेट होईल. या सर्व स्थानिक निधी नियमितपणे दिली जाईल. लाभार्थी आर्थिक लाभार्थी असतील. जुलै 2025मध्ये 12व्या हप्ता आठवड्यात सुरू होईल. त्यात सुमारे 2.41 कोटी महिलांना 1,500 रुपये दरमहा खर्च आहे. त्याचप्रमाणे 13व्या हप्त्याच्या आठवडा ऑगस्ट किंवा 2025 दिला जाईल. या प्रमाणात गरीब आणि गरजेचा मोठा आधार आहे. सरकारच्या या प्रयत्नाशी महिलांनी जीवनसन्मान सुधारण्यात येईल. सोप्या आणि अटी नियम. लाडक्या बहीण जबाबदारी काही सोपी अटी आणि नियम आहेत. अर्ज करणारी महिला महाराष्ट्राची व्यवसायी रहिवासी, वय 21 ते 65 दरम्यान असावं. कुटुंबाची एकूण वार्षिक उत्पन्न 2.5 लाख कमीत कमी उत्पन्न आवश्यक आहे. कुटुंबात कोणतीही सरकारी कर्मचारी नसावे. आयकर भारत नाही पहिले जाते. याशिवाय महिलांना एक स्वतंत्र बँक खाते खातेदार जे आधार लिंक तयार केलेले आहेत. या नियमानुसार महिलांना लाभ गरजेपुरतच पोहोचणे शक्य आहे. यासाठी आपले नियम व अटी पाळणे आवश्यक आहे. अर्जासाठी आवश्यक कागदपत्र. अर्जासाठी आवश्यक मुख्य कागदपत्रामध्ये आधार कार्ड, बँक खाते, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आकार फोटो एकत्र केला जातो आणि अर्ज प्रक्रिया केंद्रावर ऑनलाईन किंवा बीचच्या सेवा बाहेर जाऊ शकते. अर्जाची स्थिती ग्राम SMS द्वारे संबंधित किंवा ग्रामपंचायत कार्यालयात थेट वॉल्टर करू शकता. उमर अर्जदारांना अर्जाची माहिती क्षमता मदत होते. सर्व कागदपत्राची योग्य तयारी अर्ज सुरळीत होते. सर्वांना लाभ हे सर्व दस्तावेज सरकारी असतात.